हॅलो फ्रेंड्स, आज आपल्याकडे आहे राखीचा प्रोग्राम आणि त्यासाठी आपल्याकडे येणार आहेत पाहुणे. 20 लोकांचा आज आपण स्वयंपाक बनवणार आहोत. आणि स्वयंपाकामध्ये काय काय आहे आपल्या, तर आपल्या स्वयंपाकामध्ये आहे मिक्स वेज, मसाले भात, कढी आणि स्टफ मिरचीचे भजे. आणि आत्ता मसाला बनवणं चालू आहे. इकडे कांदे कट करणं चालू आहेत मोठे मोठे. कुकरमध्ये बटाटे मांडलेली आहेत आणि हा मसाला आहे. मी येथे एक मोठा कांदा चॉप करून घेतला आहे. त्याच्यामध्ये धने, जिरं, लवंग, इलायची, शहाजिरं हे सगळं आपण याचा मसाला बनवणार आहोत आणि सुंदर अशी भाजी आणि मसाले भात बनवणार आहोत आपण. तर चला, सुंदर अशा स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे आणि सुंदर स्वयंपाकाचा आपण सुद्धा आस्वाद घेणार आहोत. यूट्यूब फॅमिली, आत्ता वाजले दुपारचे 4 आणि आत्ता आपण 4 वाजता स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर आपण बघूया की आपला स्वयंपाक हा किती वेळात होतो. आपण लसण सुद्धा फ्राय करून घेत आहोत. कसुरी मेथी सुद्धा भाजून घेतली. स्टारफूल आणि दगडफूल. 2 टमाटर घेतले आहे आपण, त्याला सुद्धा छान मस्त असं फ्राय करून घेऊया. टमाटरच्या सोबत अद्रक सुद्धा टाकूया.
एवढूशा?
आतमध्ये आहे ना. वटाणे घेतले आहे आपण, मेथी घेतलेली आहे एक जुडी, हे आहे 3 बटाटे आणि काही चवळीच्या शेंगा आहेत, आपल्याला दिसत असेल, हे बघा कापून घेतले आहे मी. एक कांदा कापून घेतलेला आहे, 2 टमाटर आहेत कापलेले आणि गंज मांडलेला आहे, गंजात तेल टाकलेलं आहे. आणि आत्ता मेरी बच्ची जो अभी मसाले भात बनाने वाली है. चला तर मग आता मसाले भात बनवूया.
हा पूर्ण
नाही, हा अर्धा, हाही अर्धा, तोही अर्धा.
एवढं?
हो, टाक, अजून टाक तेवढा. आणि हा अर्धा टाक. लसण, जिरं, टमाटर आणि कोथिंबीर. बस.
टमाटर टाकायचे यामधले अर्धे. फिर.
याद ही आ गई होंगे.
टाक.
असं राहू?
असं पूर्ण टाक ना, ओतून दे ना तिकडल्या साईडने.
नाही.
पाणी टाकून आता 10 मिनिट आपण याला शिजू देऊया. चांगला मिक्स कर. टमाटर टाक. एक कांदा कापावा लागते सर्वांना.
कापू नको.
ह्या भाज्या आहेत. आलू घेतले अर्धा किलो, अर्धा किलो वांगे, अर्धा किलो मटारचे दाणे आहेत आणि एक पाव शेंगा आहेत. हिच्यापासनं सुंदर अशी मिक्स व्हेज बनवूया.
दही, बेसन, मीठ आणि हळद याचा घोल बनवला आहे. आता आपण महाराष्ट्रीयन पद्धतीने कढी बनवूया. मधातल्या गंजात तेल तापायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकूया, जिरं टाकूया, हिरवी मिरची टाकूया, कढीपत्ता टाकूया, थोडी लसूण जिऱ्याची पेस्ट टाकूया, मिक्स करूया आणि याच्यामध्ये हे दही आणि बेसनचा घोल टाकूया. और अभी ये चाय बन रही है क्योंकि हम अभी थक गए हैं, अभी हम चाय पियेंगे. भात मस्त रेडी झालेला आहे, भात झालेला आहे, कढी पण होतच आलेली आहे आता. आणि हो हो हो, हात जल गया मेरा. सांबार. तडका सांबाराचा. कांदा आहे त्याच्यात, कढीपत्ता आहे आणि हिरवी मिरची आहे, टाक ना याच्यात. नाही, पहिले मोहरी टाक.
चम्मच नेऊ का?
हो, टाक ना.
एवढी?
हो, टाक.
थोडी?
हो, होते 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 होते. हां, आणि आता जिरं टाक.
चम्मच कोणता घेते?
हे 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 हां, आणि हे टाक आता.
हे पूर्ण?
हो, पूर्ण टाक.
एकत्र?
हो, टाक ना सगळं त्यात. ते उडते. हां, टाक टाक. आता आम्हाला सवय झाली, आम्ही रोज त्यांच्यासोबत खेळत राहतो.
इकडे टाकते, तिकडं पाहिजे.
फिरव.
किती?
टाक अजून. हां, तेवढा टाक, आणखी टाक. हां.
एवढा?
हां, फिरव फिरव मग.
काहीच नाही.
पकड असेल ना. आता याला लागते तेवढं तिखट मीठ आणि हळद टाक. मिरच्या आहे त्याच्यात?
हो.
हां, तर म्हणून त्याच्या बेताने टाक, कारण सात आठ मिरच्या कापून टाकल्या ना आपण.
तिखट हे आहे का? जिलेबी टाकू?
टाक. थोडंसं तिखट टाक.
थोडंसंच?
हा हा, टाक तेवढं, कारण मिरच्या टाकल्यात ना आपण.
हां.
हां, आणि त्या, हा, आणि मीठ टाक. टाक अर्धा चम्मच. आणखी घे थोडं. हा.
एवढं ना?
हा हा, मिक्स कर आता. त्याच्या बिया काढू लागतील. हो, टाक एक चम्मच आमचूर पावडर. आता बटाटे टाकते, तिथे ठेवून देऊ तिला. पण त्या नाही म्हणे, या जर दोघी जणी आल्या तर मी येणारच म्हणे. मी म्हटलं ठीक.
करमणार नाही ना, बरोबर आहे ना.
हा.
तुमच्या घरचे मला भांडेच खूप आवडतात.
म्हणजे?
असं छान आहे मस्त, छोटे छोटे चम्मच मस्त, जाड जाड नाही असे.
हा. आता याला नाही का, ही भाजी झाली, आता याला थंड होऊ देऊ, मग त्याच्यात स्टफ करू.
ओके, ते तळायचं का?
हो, मग मिरचीत भरून मग तळू मग त्याला.
फेमस कर दिला. मला काही वासना आहे मस्त.
थोडंसं मेहनतचं काम आहे, पण मस्त लागतात भजे खायला.
महिन्याचं आहे का? 2 मिनिटाचं आहे.
हो.
पण मला हे आवडलं. आलूची चटणी करून त्याच्यात टाकायची.
भरायची.
मस्त. आणि करून बघणार मी एकदा.
नक्की नक्की कर.
आलू तो कशातही टाकलं तर हिरो बनूनच जातो.
सानू एकटीच आली? कोण कोण आलं ग? कोण कोण आलं? हा, म्हणूनच ते मला कॉल करते, बरोबर आहे.
तोही घेतला तर कोणताही घे, तुझ्या मनाने.
चांगलं आहे बरं. हो, ते लाडू घेऊन आले होते तेव्हा. त्याच्या आधी आले होते काका, तर तेव्हा शांतच होते ते.
शांतच राहते. शांतच राहते.
एक भातासाठी.
भाजी काढू?
नाही, त्याच्यामध्ये भाजी काढ, भाजी. भातासाठी हे घेते.
हा?
कटोरा घेऊन काकू भातासाठी?
हो, घे.
अरे, माहित नाही आहे, आता मगाशी चढलं होतं ना.
सांगितल्याशिवाय कसं समजन सांगा? आणि करत्या लेकराला माहित आहे का, कधीच असं टोकत नका जाऊ ताई. तुमच्या मनानं करा मनाचं, चुकलं तरी चालन मनाचं.
काकू, अशा लोकांच्या घरी आपण बी उठत नाही ना, घेत नाही ना हाताने.
<laughs> पाय, कोणाला कोणाला उतरवाव कडेच्या खाली आणि कोणाला वर घ्यावं सांगा.
हे म्हणते माहिती आहे का, मामाच्या घरी हे कांबळेच्याच घरी काय म्हणते, सोनू हे कर हे कर, तुम्ही काहीच करता येत नाही म्हणते.
हा.
मी काय म्हणतो, तुम्हाला सगळंच करता येत असतं, मी कुठं करायचं ते करत असतो म्हणतो.
भातासाठी ए सानू, भातासाठी दे.
चम्मच
चमचे माहित आहे का सोनू, मी तुला सांगू का?
हंडी तर खूपच मोठी आहे हो वहिनी.
आ
हंडी लयच भारी आहे.
मग मीच भारी आहो.
काय?
किती लहान घेतलंस तू?
अरे थांब.
एक मिरची भजा कापासाठी तू किती लहान घेतलंय?
तर काय करते आता?
आता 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 माहित आहे का तू सानू, याला खातानाच मिरची भजे दाखवशील आता.
आणून दे.
मामी पाणी.
हा. हे फिल्टर.
कशा हातात व्हिडिओ
आली की येईल मी तुझ्याकडे.
हो ग. ए दादा, नीलू, ए पोरा, इकडे काकडी काप बरं.
मी कापतो.
द्या, मी कापतो.
हो हो, बिलकुल येणारच आहे ना, कामच आहे तुझ्याकडे, येईल मी तुझ्याकडे नक्की.
ते बघ, बडी मम्मी कापत आहे.
चल.
थांबा थांबा, बडी मम्मी थांबा.
काकू म्हणतो.
हे आहे का? अरे दादा, तसं नाही, पहिले हे त्याचे हे काढायचे.
हे घे सुवर्णा, हे घे.
एका एका ताटामध्ये त्याच्यातलं याच्यातलं काढ.
काय काही खाणं
तुमच्या डिश मधलं काढताना जे जे नाही पाहिजे.
काकू, तुम्ही ते मिरची भजीमध्ये भाजी टाकली आहे का?
हो, आलूची चटणी.
आलूची?
कशी झाले?
छान झालं.
घे घे, हसू नको, जेवण कर.
जेवण करून आलो आहे.
जेव जेव, काय नाही होत तरी.
हे गुलाबजाम एक्स्ट्रा घेतले.
हा.
गुलाबजामुन खा ना. काकू काढू?
एक्स्ट्रा.
हो, काढ.
बरं हे राहू दे. माझं किती माझ्याकडे चार्जिंग तरी आहे, रिचार्ज तरी आहे.
काय मला माहिती आहे का माझ्याकडे बॅलन्स नाही. सलादचं कुठे आहे? सलादचं कुठे आहे?
सलादचं कुठं आहे सांगा आत्याला.
सलादचं कुठे ठेवलाय?
का संपलं सलाद?
ते मुळ्या वगैरे.
वाडा वाडा, मुळा वाढला का? वाढून द्या सुवर्णा.
मामा कढी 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 कढी.
आत्याला माहित आहे का, करमतच नव्हतं, माहित आहे का? हे बा, आताही रडून राहिल्या.
जेवून राहिले म्हणे सब सोडून.
ये खुशी के आंसू है.
हा, ये खुशी की आंसू है, ये खुशी की आंसू है.
राईस कशामध्ये
ते आम्हाला रडवान.
पाहिजे? मामा घ्या ना थोडा तुला.
धन्यवाद.
अंकल तुम्हाला
याला दे.
पाहिजे?
दे त्याला दे.
बाहेर.
चालू.
ये बाई बीमार है, इसके लिए इसको इतने सारे लोग परोस रहे हैं खाना. देखो ये बाई को.
सांबार टाकलं तुम्ही याच्यामध्ये?
हो.
ग्रंथ वाचन.
प्रांजू.
खून की बातें बता रही है अभी मामी. हमारे यहाँ खून हुआ.
एरिया में.
छान झाला स्वयंपाक, मस्त झाला. कढी छान झाली, भाजी छान झाली, मसाले भात छान झाला आणि हे ढोबरी मिरची आहे, ढोबरी मिरची मस्त एकदम टेस्टी टेस्टी झाली आहे.
खा.
व्हाईट होणार पण सुट्टी घेते भाऊ. तेव्हा ज्या साईडनं पकडलं ना तिनं टाईट तेच पकडून राहिली.
आता दाखवा, समोर करा हात.
असे असे हात दाखव.
शक्तिमान.
हे बडी मम्मीला बांध ना. बांध बांध बांध.
घे ना यार, घे घे.
अरे नील आला ना, नीलला पण
नाही, माझं झालं का?
झालं, कालच झालं. बरं काकून.
तुम्हाला तरी बहुत मोठी गाठ पडली, मला फक्त असं केलं बस झालं. तुम्हाला तरी गाठ तरी पडली. विचार ऑफिसवर शूटिंग आहे असं, बस असं केलं बस झालं. बस एवढं केलं झालं म्हणे खुश राहा.
जीवावर आलं असेल सानुले. जाऊ दे मला, पहिले एक झोप घेऊन घेतो, नंतर बांधतो राखी.
झोप येतच नाही, रात्रीच येते.
ते 12च्या नंतर.
टाइम असतो.
12 वाजेपर्यंत अभ्यास करते.
टीव्ही.
टीव्ही पाहू नको, अभ्यास करत जा.
ऐकलं तुला.
सगळ्यात आधी इंजिनियर बनली पाहिजे.
बस झालं?
इथं दोन दोन बनले आता.
हा? नाही, सगळ्यात आधी तू इंजिनियर झाली.
सगळ्याची गाठ सुटत, आईची नाही सुटत आता माईवाल्या.
माझी गाठ तुला लयच बांधली खरंच.
तिला रागच आला. आता निघाली का पा.
तिच्या मागं लागते सारे जण.
गेली.
हो ना.
ये, तुला बांधून देतो.
सानू, पाणी आण ना एक ग्लास.
हे तुला बांधून देते ते.
नाही.
याले भजे नाही खाल्ले, पाणी पाणी करत.
हो, ते नाही, तेलाचं खाल्लं की लागतेच.
मला तसंच होतं.
हो.
त्याला यात बांधली.
आतमध्ये बटाट्याच्या चटणीतही तेल होतं ना.
आजी हो, तुम्ही त्या भज्यामध्ये पण चटणी टाकली होती नाही?
म्हणून तर तेव्हाच तर ते
असं झालं होतं ना?
म्हणून म्हणलं दोन भजे खाल्ल्यानंतर पूर्ण
अंगात येऊन जाते ते. तिसरा खाऊच नाही शकत.
नशा आल्यासारखाच होते.
चांगले होते त्याचे.
मस्त होते.
मेहनतीचं काम आहे थोडस, बाकी.
त्याच्यात अशा हे करून त्याच्यात आलूची चटणी भरायची.
निघाली.
त्या दोघी.
आणि ते खालची भाडे करून.
तिन्ही बांधली का?
नाही, ती नाही या वेळेस बांधली.
हो का?
येतो येतो म्हणे.
हा.
ते म्हणे, ये ये. भाऊ सार्वजनिक आहे.
भाऊ सार्वजनिक आहे ना.
मला तोंडाने म्हणलं, मी तुझ्या भावाला राखी बांधते का नको बांधू म्हणलं.
हो, बरोबर.
माझा भाऊ फक्त माझा आहे असं.
आमचा भाऊ सार्वजनिक.
आता तिने म्हटलं तर ये बाबा.
बरोबर आहे.
काय आहे रे?
डेंजर काम.
ये देखिए सार्वजनिक प्रथा.
ते शिंदे कसा बसते असा रोज धर राखले असा करून बसते. पूर्ण बाकी.
तसं आहे निकीचं काम झालं नाही का?
बस.
सार्वजनिक असावं, घ्यावा ना असं.
ये तुला बांधतो.
नाही.
अगं बांधतो ना.
नाही पाहिजे मला.
अगं बांध ग.
अरे भाऊ मध्ये ते बांधून घे ना.
तू त्याचा भाऊ बनून जाशील ना.
हा.
ते हे बा, तो तुझा भाऊ झाला, तू त्याचा भाऊ बनशील.
ते बांधत नाही आता.
बहीण बहीण बनाच्या ऐवजी.
रक्षा सानूच करू शकते.
हा, ये बात सही है. सौ को भारू साची.
बोलण्याच्या बाबतीत तर फक्त सानूच करू शकते.
बस होते.
बस रे बाबा.
सानूवरच आणून टाकते सारं, नाही का सानू?
हा, ते सुवर्ण आत्याची राहिली आहे.
आता.